पालकमंत्री सुधीर मुनगट्टीवार यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य प्रशासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सकाळी नियोजित वेळेवर पालकमंत्री सुधीर मुनगट्टीवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी आमदार किशोर जोरगेवार पोलीस अधीक्षक मुक्कामा सुदर्शन जिल्हाधिकारी विजय गोंडा उपस्थित होते मंत्री सुधीर मुनगट्टीवार यांनी यावेळी आज देशविकासाच्या मार्गावर पुढे जात आहे जातीपातीच्या राजकारणापासून आपण दूर राहावे नागरिकांच्या मनात देशभक्ती देशभावना भावना, भावना जागृत राहावी याकरिता आपण कार्य करावे आपण विकास पर्वात आपण काय योगदान देऊ शकतो याबाबत नागरिकांनी प्रयत्न करावे सोबतच काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत नागरिकांनी एकत्र येत देशविकासात सहकार्य करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव हा राष्ट्रीय उत्सव आहे प्रत्येक धार्मिक सण हा त्या धर्माचा प्रिय आहे पण हा भारतमातेच्या प्रत्येक सुपुत्राला प्रिय असणारा हा राष्ट्रीय उत्सव आहे आणि हा एक दिवसाचा उत्सव नसून हा आमच्यासाठी गौरव गौरव दिन आहे संकल्प दिन आहे की देशाच्या विकासामध्ये मी काय योगदान देऊ शकतो संविधानामध्ये आजपर्यंत आम्ही आपले अधिकार शोधत आहोत पण आजपासून कर्तव्य जबाबदारी दायित्व शोधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला पाहिजे की मैं देश को कोसकता दे हं देशभक्तीना हो क्षणिक क्षणिकुबाल मन मे पगे वह पूरे साल या भावनेनी जर प्रत्येकाने कार केलं तर या जगामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी लोकसंख्या असणारा हा देश जगातला सर्वात सुजगाम सुफगाम समृद्ध देश होण्याची क्षमता या देशामध्ये आहे आणि ती शक्ती भारत मातीच्या सुपुत्रांमध्ये आहे आणि म्हणून पंधरा ऑगस्ट हा हजारो शहीदांच्या बलिदानाची स्मरण आठवण करत आम्ही संकल्प पा केला पाहिजे की आता आमचा त्याग देशहितासाठी आमचा त्याग जाती जातीचं विष काजवणाऱ्यांना पासून सावधान राहत या देशामध्ये भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे या भावनेने प्रेरित होऊन कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एकत्र येण्याचा संकल्प हम सब साथ है हम सब एक है देश के लिए प्राण है देश के लिए जान है हमारे हाथ में संविधान है